नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानेश्वरी vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण घड्याळ हा चॅप्टर बघणार आहोत आणि या चॅप्टरमध्ये एक महत्त्वाचं दोन कन्सेप्ट कन्सेप्ट नाही, फक्त आणि फक्त शॉर्ट ट्रिकच्या बेसिसवरती आपण आज क्वेश्चन पूर्णपणे सॉल्व्ह करणार आहोत आणि त्याला कशा प्रकारे हॅम्पर आउट करायचे परीक्षेला ते आज आपण बघणार आहोत. आणि हा जो व्हिडिओ आहे हा पूर्व परीक्षेच्या आणि मुख्य परीक्षेच्या दोन्ही परीक्षेच्या माध्यमातून अत्यंत उपयोगी आहे. सो मी तुम्हाला काय सांगते आहे तेवढं फक्त पहिल्यांदा लक्ष द्या की आपल्याला एक अँगल काढायचा असतो, म्हणजे एक लहान काटा आणि मोठा काटा. मग त्याच्यामध्ये काही काही क्वेश्चन्स असतात, म्हणजे जसे की मी आता घेते आहे तर तुम्हाला काही हे सांगेल. आणि दुसरं असतं की म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये अँगल दिलेला असतो, म्हणजे जवळजवळचा अँगल कसा करायचा आणि दूर दूरचा. माझ्याकडे दोन शॉर्ट ट्रिक आहे, त्या दोनही शॉर्ट ट्रिक आज आपण बघणार आहोत. फॉर्म्युला लावायचा नाही, विदिन अ सेकंड्समध्ये दोन ते तीन सेकंड्समध्ये आपला आन्सर आलेला असणार आणि ती शॉर्ट ट्रिक आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला घड्याळ दिलेली आहे, या घड्याळीमध्ये आपल्याला टाइम झोन दिलेला आहे. ओके, सो let's see की इथे टाइम काय दिलेला आहे, तीन वाजून पंधरा मिनिटं. ठीक आहे, मग घड्याळामध्ये तीन वाजून पंधरा मिनिटं जर झाले सपोज, तर मला सांगा लहान काटा आणि मोठा काटा म्हणजे कसे येणार? एक्झॅक्टली लहान काटा तीनवर आणि मोठा काटा पण कुठे येणार, पंधरावर, म्हणजे इथेच येणार, पंधरा मिनिटं म्हटलेत. पण एक्झॅक्टली अशी पोझिशन असणार का? नाही, तर त्याच्यामध्ये थोडंसं तरी अँगल असणार की नाही, म्हणजे हा काटा मोठा काटा इथून इथपर्यंत जाणार. तर मला सांगा हा जो लहान काटा आहे, ओके, एक्झॅक्टली हा जो लहान काटा आहे हा लहान काटा थोडासा म्हणजे मोठा काटा एक्झॅक्टली इथे असणार आणि लहान काटा थोडासा इकडे गेलेला असणार असणार. मग या दोघांमधला हा जो अँगल आहे तो कसा काढायचा, काय करायचं, तीन वाजून तीन वाजून किती मिनिटं झालेले आहे बेटा, पंधरा मिनिटं. ठीक आहे, आता काय करायचं, या पंधराला खाली घ्यायचं, फक्त मिनिटाला भागेला काय करायचं दोन, म्हणजे किती किती आलेला आहे साडेसात. म्हणजे या दोघांमधला अँगल किती असायला पाहिजे, साडेसात हा अँगल असायला पाहिजे, म्हणजे मोठा काटा आणि लहान काटा झालं. म्हणजे बघा तीन वाजून पंधरा, आपल्याला वाटलं की एकावर एक आहे, पण एकावर एक आहेत का नाही, तर थोडंसं त्याच्यामध्ये डिफरन्स गॅप आहे. सो अशा प्रकारे आपल्याला अँगल काढायचा आहे. आता हा बघा क्वेश्चन, इथे काय दिलेला आहे, दोन काट्यांमधला अँगल काढायचा आहे आणि आपल्याला दिलेले आहे दोन वाजून एक्झॅक्टली दहा मिनिटं. मग मला सांगा दोन वाजून दहा मिनिटं म्हणजे लहान काटा पण इथे आणि मोठा काटा पण इथे, पण असं यायला पाहिजे का ॲक्च्युअलमध्ये, तर नाही, याच्यामध्ये थोडंसं आपल्याला काय येणार आहे डिफरन्स, म्हणजे मोठा काटा एक्झॅक्टली इथे आलेला असेल आणि जो लहान काटा आहे तो थोडासा थोडासा इथे मायनर इथे याच्यामध्ये काय बनवणार, अँगल बनवणार. आता तो अँगल कशा प्रकारे काउंट करायचा मी तुम्हाला आधी सांगितलंच आहे की मला इथे काय दिलेले आहे दोन वाजून दहा मिनिटं. काय करायचं, या दहा मिनिटाला दहा मिनिटाला दोन न भाग द्यायचा, म्हणजे आन्सर ऑप्शन किती आलेला आहे पाच डिग्री, म्हणजे या दोघांमधला अँगल किती आला पाच डिग्री आलेला आहे.
ठीक आहे, आता आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. हा जो क्वेश्चन्स दिलेला आहे बघा, घड्याळात चार वीस वाजलेले आहे, म्हणजे चार वाजून वीस मिनटं. मला सांगा मोठा काटा आणि म्हणजे लहान काटा असाच प्रकारे येणार, चार वाजून वीस मिनटं, पण दोघांमध्ये असं असणार का बेटा? तर नाही, याच्यामध्ये काहीतरी समथिंग समथिंग हॅपन याचं अँगल याच्यामध्ये फॉर्म झालेला असणार या दोन काट्यामध्ये. मग तो अँगल कसा काढायचा? चार वाजून वीस मिनटं काय करायचं, वीसला घ्यायचं, वीस भागेला दोन, सो आन्सर ऑप्शन किती आलं, दहा डिग्री. म्हणजे या दोन काट्यांमधला एक्झॅक्टली अँगल किती डिग्री असेल, दहा डिग्री. ओके, आणखीन बघूया एक, एक क्वेश्चन, एक लास्ट वन क्वेश्चन. सो नऊ वाजून काय आहे माझ्याकडे, फॉर्टी फाईव्ह मिनिट्स आहे, नऊ वाजून forty five minutes. So answer option करायचा आहे, तर इथे आपण करून घेऊ. तर काय करायचं, दुसरा कलर घेते मी. तर नऊ वाजून पंचेचाळीस मिनिट, म्हणजे छोटा काटा पण इथे आणि मोठा काटा पण इथे, पण एक्झॅक्ट लोकेशन अशी असेल का, तर नाही, म्हणजे मोठा काटा इथेच असेल नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटं, पण हा जो काटा आहे थोडा इकडे गेलेला असेल की नाही, म्हणजे पावणे नऊ वाजलेले आहे घड्याळीमध्ये, मग पंधरा मिनिटांनंतर काय वाजणार आहे घड्याळीमध्ये, दहा वाजणार आहे. मग यामधला मला अँगल काढायचा आहे. सो एक्झॅक्टली अँगल काय काढणार, तर नऊ वाजून काय आहे बेटा, पंचेचाळीस मिनिटं. आता या पंचेचाळीस मिनिटी मिनिटाला काय करणार आहे मी, दोननं भाग देणार आहे, म्हणजे आन्सर ऑप्शन किती आलेला आहे, twenty two point five degree, म्हणजे साडे बावीस डिग्री हे काय असणार, दोघांमधलं अँगल असणार आहे. सो तुम्हाला लक्षात आलं की कशा पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला शॉर्ट ट्रिक वापरायची आहे. आता वन सेकंड, सो मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की अशा प्रकारचे जेव्हा आपल्याला क्वेश्चन्स येतात, ठीक आहे, सो आपल्याला क्वेश्चन्स येतात तर आपल्याला अशा प्रकारे करावं लागतंय. एक मिनटं, महत्त्वाचं झालं. सपोज आपल्या घड्याळीमध्ये आपल्या घड्याळीमध्ये एक वाजून पाच मिनटं झालेले आहेत, दोन वाजून दहा मिनटं झालेले आहे, तीन वाजून पंधरा मिनटं झालेले आहे, चार वाजून किती मिनटं झालेले आहे, वीस मिनटं झालेले आहे, पाच वाजून पंचवीस मिनटं झालेले आहे, त्याच्यानंतर साडेसहा वाजलेले आहे, म्हणजे अशा प्रकारे त्याच्यानंतर सात वाजून पस्तीस मिनटं, आठ वाजून चाळीस मिनटं, नऊ वाजून पंचेचाळीस मिनटं, दहा वाजून दहा वाजून पन्नास मिनटं, त्याच्यानंतर इकडे बघा अकरा वाजून फिफ्टी फाईव्ह मिनिट्स, त्याच्यानंतर इथे एक्झॅक्टली बारा वाजलेले आहे. आता मला सांगा, आता जी माझी घड्याळ आहे जी माझी घड्याळ आहे बारा वाजता एक्झॅक्टली एक्झॅक्टली हे दोनही काटे एकमेकांवर एक येतात की नाही, लहान काटा आणि मोठा काटा. या ही जी ट्रिक्स आहे भागेला दोन, जे आन्सर ऑप्शन येणार ते आपला आन्सर ऑप्शन असणार. लहान काटा आणि मोठा काटामधला अँगल हे कोणासाठी, बाकीच्या सगळ्या पोझिशनसाठी एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरापर्यंत. पण बारा वाजलेले असताना मला सांगा बारा आणि याच्यामध्ये मिनटं किती येतात बेटा? शून्य शून्य. तर ही एक एक्सेप्शनल केस आहे, याला सुद्धा तुम्ही प्रॉपरली लक्षात ठेवायचं आहे. किती वाजलेले आहे घड्याळीमध्ये? बारा वाजून शून्य शून्य मिनटं. या शून्य शून्य मिनिटाला पहिले लिहायचं, दोन जर घेतलं तर आन्सर ऑप्शन किती येणार? शून्यच. म्हणजे आन्सर ऑप्शन एक्झॅक्टली या पोझिशनला काय वाजलेले असणार? बारा. म्हणजे अँगल कितीचा येणार? दोन काट्यांमध्ये शून्य डिग्रीचा अँगल आलेला असेल. कधी? फक्त आणि फक्त बारा वाजता. आणि बाकीचे मी तुम्हाला कसं काढायचं हे तर सांगितलंच आहे. मग आता वेगळ्या फॉर्मॅटचा, फक्त ही जी शॉर्ट ट्रिक होती ती फक्त याच्यासाठी वापरू शकतो आपण. आता मला दुसऱ्या क्वेश्चनसाठी काय करायचं आहे? यूज करायचं आहे. आता माझे हे वाले क्वेश्चन्स आहे. ओके, सो या क्वेश्चनसाठी मला एकदम प्रॉपरली ॲनालिसिस करायचं आहे. आता हे बघा, जसं मला तिथं दिलेलं होतं तीन वाजून पंधरा मिनटं, पण इथे तसं आहे का? नाही. तर इथे मला काय दिलेलं आहे? तीन वाजून चाळीस मिनटं. सो let see की माझा लहान काटा इथे असेल, चाळीस मिनटं म्हटलेले आहे, माझा मोठा काटा कुठे असेल? आठवर असेल. की मला तीन वाजून चाळीस मिनटं, आता मला इथे अँगलचा फॉर्म्युला वापरावा लागेल. ठीक आहे, काय म्हटलं होतं? मग इथे आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागेल. मग फॉर्म्युला लक्षात ठेवत असताना एक मी तुम्हाला एक सांगितलं पण होतं, तर इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, हा बघा दोन डोळ्याचा, एक नाकाचा, एक फेसचा विथ स्माइली फेस, असे दोन हात पण सांगितले होते, हे शिकवलेलं आहे मी ऑलरेडी, आणि असे दोन कानं पण सांगितले होते. हे कोण आहे? हेडमिस्टर्स. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म्युला फॉर्म करत असताना, कारण की परीक्षेला गेल्यावरती आठवतच नाही, लिटरली आठवत नाही, मग त्याच्यासाठी आपल्याला शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवावंच लागते. मग काय करायचं, सगळ्यात पहिले मी जे काही सांगितलंय त्याला एच आणि एम म्हणून एच एम लिहून घ्यायचं. त्याचं नाव काय आहे? H M. Okay, so या एच एमला मी सगळ्यात पहिले राईट करून घेतलंय. आता लक्षात फॉर्म कसं करायचा एक्झॅक्टली तिथे आठवला पाहिजे तुम्हाला, चुकला नाही पाहिजे. ठीक आहे, आता माझ्या या घड्याळीमध्ये एक तीन काटे असतात, असतात की नाही? तीन काटे असतात की नाही? मग काय करायचं, तीनचे तीन लिहून घ्यायचं. एक्झॅक्टली राईट डाऊन केलं तीन. आता माझी घड्याळ कशी आहे बेटा? राऊंड शेपची आहे, गोल गोल घड्याळ आहे. मग मी इथे काय लिहिणार? गोल लिहिणार. झालं थर्टी एच is there. आता मला काय करायचं आहे, यम तिथे दिलेला आहे. आता इथे जो हा दिलेला आहे एच एम, तर याला बघायचं, याच्या डोक्यावरती आता याला बायफर्गेट करायचं, top portion bottom portion. Okay, top portion bottom portion. Top पोर्शनमध्ये one आणि वन तुम्हाला दिसत आहे की नाही? मग एक्झॅक्टली असेच दोन, म्हणजे बघा वन आणि वन असे कुठे लिहिले मी? टॉपला लिहिले. आता मी कुठे आलेली आहे? बॉटमला. ओके, एच एमचं बॉटमला आलेली आहे. बघा एच एमचं बॉटमला काय आलेलं आहे, याचं काय आहे? दोन लेग्स आहे. आता ते काउंट करायचे, बरोबर काउंट करायचे, वन टू, किती आहे लेग्स बेटा? टू. तर कुठे लिहिणार? बॉटमला लिहिणार. Is there. आता हा फॉर्म्युला माझा फॉर्म झालेला आहे. So thirty H minus eleven by two M. Okay, सो हा फॉर्म्युला अशाच प्रकारे रट्टा मारायचा आहे, तिथं जाऊन विसरलं नाही पाहिजे, कारण की it's a very important. हा तीस इकडे टाकला, हा इलेवन इकडे टाकला तर आन्सर ऑप्शन येणार नाही. आता झालं फॉर्म्युला रेडी झाला माझा. आता आपण आणखीन मी तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगते तुम्हाला याच्यामध्ये, मी तुम्हाला दुसऱ्या पेजवरती सांगते, ठीक आहे. इथे आहे का मला स्पेस? नाही आहे, ठीक आहे, मी तुम्हाला इथे सांगते. तर एक शॉर्ट ट्रिक आहे, तर शॉर्ट ट्रिकला मी तुम्हाला कशा प्रकारे, तर इथे आपल्याला बघायचं आहे जर एखादी कुठली संख्या असेल, ओके, सपोज आपण पकडू सिक्स्टी टू, ओके, सिक्स्टी टूला मल्टिप्लाय, फक्त हा जो आहे फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला नाही आहे, ही ट्रिक्स आहे. Sixty two multiply by eleven जर अशा प्रकारे जर मला आलं तर काय करायचं, सिक्सचं सिक्स लिहायचं, टूचं टू लिहायचं आणि मधात लिहिताना सिक्स प्लस टू किती होणार माझ्याकडे eight. That's final answer. Okay, suppose suppose माझ्याकडे एखादी संख्या आहे, माझ्याकडे आहे forty forty three, okay, multiply by जर इलेवन करायचं असेल काय करायचं, तीनचं तीन लिहायचं, चारचं चार लिहायचं आणि मध्ये दोघांची ॲडिशन करायची seven. So forty three multiply by eleven, so this one answer. Okay, so अशा फॉर्मॅटनी तुम्हाला करायचं आहे. It's very simple easy trick आहे. एवढी ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कशासाठी, आपल्या याच्यासाठी म्हणजे कोणत्या अँगलसाठी. ओके, सगळं ट्रिक्सच्या भरोशावर व्यवस्थित करायचं आहे. आता मला सांगा, एच म्हणजे हवर्स आणि यम म्हणजे मिनटं. ओके, एच म्हणजे हवर्स, यम म्हणजे मिनटं. तर मला सांगा एच काय आहे तीन आणि यम काय आहे सो फोर्टीन. सो इथे काय करायचं थर्टी, इथे काय आहे एच बेटा थ्री आहे, so one minus eleven by two, M किती आहे माझ्याकडे फोर्टी दिलेलं आहे. सो करू का मी कॅन्सल, इथे किती आलेले आहे माझ्याकडे ट्वेंटी, तीन त्रिक किती झाले सो नव्वद. ओके, सो सगळ्यात पहिले आपण हे सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता मला सांगा यांना जर आपण केलं झिरोचे झिरो, दोनचे दोन, two twenty. So answer option आपल्याला इथे करायचं आहे, दोघांमधला व्यवस्थित आपल्याला अँगल काढायचा आहे. ठीक आहे, सो बघून घेऊ. आता याच्यामध्ये याच्यामध्ये एक आणखीन मी एक तुम्हाला नोटसुद्धा व्यवस्थित लिहून देते की कशा प्रकारे करायचं. टू ट्वेंटी वजा जर नाईंटी केले तर आपल्याला आन्सर ऑप्शन किती मिळतं, याच्यामधून मोठ्या संख्येतून लहान संख्या काढली तर मग मला मिळतं तर वन थर्टी आन्सर ऑप्शन मिळतं. ओके, सो वन थर्टी हे माझं काय असेल फायनल आन्सर असेल. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे काय आलेलं आहे, निगेटिव्ह साईन आलेला आहे. पण काय करायचं, निगेटिव्ह साईन इथे अवॉइड करायचं, घ्यायचं आहे का नाही, हे नोट पॉईंट तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. जर इथे निगेटिव्ह साईन आलं तर त्याला काय करायचं, अवॉइड करायचं. मी तुम्हाला इथे स्टार पण करून देते आहे. ओके, चलो इतकं समजलं तुम्हाला. म्हणजे या दोघांमधला याच्यामधला अँगल किती असेल, वन थर्टीचा अँगल एक्झॅक्टली यामध्ये आपल्याला मिळालेला असेल. I hope तुम्हाला सगळ्यांना क्लिअर होऊन गेलं. चलो आता याला बघणार आहोत. आता घड्याळीमध्ये एक्झॅक्टली किती वाजलेले आहे, आठ वाजून वीस मिनिट. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे thirty H minus eleven by two, आता किती आहे यम. सो मला सांगा एचमध्ये काय येणार बेटा, एट. एच म्हणजे हवर्स, यम म्हणजे मिनटं. इलेवन बाय टू मिनटं किती आहे बेटा, ट्वेंटी.
सो मला सांगा आठ त्रिक किती येणार? चोवीस. जर याला घेतलं तर म्हणजे one ten. So answer option again माझ्याकडे किती आलेलं आहे? एकशे तीस डिग्री माझं काय आलेलं आहे? आन्सर ऑप्शन आलेलं आहे. कशाचं? याचं, या दोघांचं अँगलचं. ओके, चलो let's see. आता आपल्याला हा बघायचा आहे सहा वाजून दहा मिनटं. अँगल बघूया thirty H minus eleven by two M. So इथे बघा थर्टी एच किती आहे? Six minus eleven by two, M किती आहे? टेन. सो इथे किती येणार? पाच. सो मला सांगा साइन थ्री किती होणार? अठरा. One eighty minus fifty five. So answer option किती आलेला आहे माझ्याकडे? फाईव्ह आलेला आहे. सो टू आलेला आहे वन ट्वेंटी फाईव्ह. मग या दोघांमधला अँगल किती असेल? वन ट्वेंटी फाईव्ह याच्यामधला अँगल असेल. ओके, सो अगेन याच्यामध्ये किती आहे? सात तीस म्हणजे सात वाजून तीस मिनटं यामधला अँगल मला काढायचा आहे. सो अगेन काय करणार? Thirty H minus eleven by two, इथे काय येणार? यम. सो हा जो आहे फॉर्म्युला, एच म्हणजे हवर्स, किती ठेवणार बेटा? Seven. Eleven by two, M किती आहे? मिनटं, किती लिहिणार मी? तीस. सो इथे किती आहे? पंधरा. सात त्रिक किती आहे? एकवीस. सो पंधरा पंधरा. आता बघा इथे आलं की नाही, आलं की नाही इथे? मग अकरा गुणिला जर पंधरा केलं, वनचा वन लिहायचं, पाचचा पाच लिहायचं, दोघांची addition one sixty five, directly लिहायचं वन सिक्स्टी फाईव्ह. मी ट्रिक सांगितलेत की नाही अप्लाय करायची, पाचचे पाच, एकचा एक, दोघांची ॲडिशन वन सिक्स्टी फाईव्ह, लगेच आन्सर ऑप्शन आलं. सो अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. दहा वजा पाच किती आले बेटा? पाच. इथे किती आले? एक. मग मला सांगा अकरा वजा सात किती आले माझ्याकडे? तर माझ्याकडे आले चार. सो इथे सो माझ्याकडे आन्सर ऑप्शन किती आलेला आहे? Forty five is my answer. झालं बेटा, या दोघांमधला आन्सर एक्झॅक्टली किती आलेला आहे? Forty five. So अशा प्रकारे तुम्हाला पूर्णपणे ट्रिक्सच्या माध्यमातून मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला छान समजून गेलेला असेल. Okay, so thank you guys, भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये.